प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला बस स्थानकावर सुरू असलेली पार्किंग आणि अवैध दंडवसुली त्वरित थांबवण्यात यावी, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने देण्यात आला. बस स्थानक परिसरात असलेले पे अँड पार्कचे कर्मचारी मनमानी पद्धतीने पार्किंग वसुली करतात, तसेच अवैधरित्या दंड वसूल करतात. याबाबत वाहनधारकांच्या अनेक तक्रारी असून येवला बस आगार प्रमुख यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर पार्किंगची मनमानी न थांबवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. यावेळी शरद पवार गटाचे योगेश सोनवणे, अजित शेख, दीपक लाठे, अरविंद शिंदे, अकबरभाई शाह, वाल्मिक सोपे, अन्सारभाई शेख, राजेंद्र हिरे पडवळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे एक शिष्टमंडळ ST स्टँडवर डेपो मॅनेजर हिरे साहेब यांच्याशी पार्किंग संदर्भात चर्चा करण्यासाठी आले होते. शहरात अनेक नागरिकांना या पार्किंगमध्ये खूप तकलीफ होते, अवैधपणे दंड वसूल केला जातो, अशा तक्रारी लोकांनी आमच्याकडे केल्यानंतर आज आम्ही ठेकेदार संदर्भात सर्व माहिती ST depot साहेब मॅनेजर यांच्याकडे मागितली. त्यावेळी ठेकेदारही तेथे आले, त्यांनी झालेल्या चुका कबूलही केल्या व यापुढे कोणतीही चूक होणार नाही असं त्यांनी आम्हाला कबुली दिलं. 8 दिवसात सुधारणा नाही झाली या सर्व गोष्टींमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे मोठं आंदोलन येथे उभारण्यात येईल.